आज आपण suke bombil masala बनवणार आहोत. suke bombil masala बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि कमी साहित्यामध्ये झणझणीत असे सुक्या बोंबलाचीही भाजी तयार होते. अगदी गावाकडच्या पद्धतीने आज आपण झणझणीत suke bombil masala बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. सुके बोंबील घेताना आपल्याला ते जास्त बारीक किंवा जास्त जाडेही घ्यायचे नाहीत. अगदी मध्यम जाडीचे आपल्याला बोंबील घ्यायचे आहेत. बोंबील आपल्याला साफ करताना फक्त शेपटीकडचा आणि बोंबलाचा जो तोंडाकडचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि मधला जो भाग आहे तो मी अशा प्रकारे 2 ते 3 तुकडे करून घेतलेले आहेत. बोंबलाचे इथे मी मध्यम आकाराचेच तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे जे बोंबील आहेत कापून घेतलेले ते आपल्याला भाजायचे आहेत. ताज्या मच्छीपेक्षा सुक्या मच्छीचा जो वास आहे तो जरा जास्त उग्रस असतो. हा उग्रस वास कमी करण्यासाठी आपल्याला हे बोंबील भाजून घ्यायचे आहेत. गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर थोडे तेल घालायचे आहे आणि आपल्याला हे बोंबील छान भाजून घ्यायचे आहे. चमच्याच्या साहाय्याने हे बोंबील व्यवस्थित मी परतून घेत आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे बोंबील भाजले जाणार आहेत. सुक्या बोंबलाची ही भाजी खाताना भाजीचा उग्रस वास येऊ नये यासाठी आपल्याला ही स्टेप आवर्जून करायची आहे. गॅसची फ्लेम मी मध्यम आचेवर ठेवूनच हे बोंबील भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता बोंबलाचा इथे रंग बदललेला आहे. आपल्याला जास्तही बोंबलाचा रंग बदलायचा नाही. हलका असा हा रंग बदलल्यानंतर आता हे बोंबील मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. आता हे बोंबील आपण भाजून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेले आहे आणि बघा अशा प्रकारे हे बोंबील धुवून घेत आहे. 2 ते 3 पाण्याने आपल्याला व्यवस्थित हे बोंबील धुवून घ्यायचे आहेत. इथे हे बोंबील मी व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर इथे गॅसवर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. फोडणीसाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत आणि कांदा छान मऊसूद होईस्तोवर परतून घेतलेला आहे. 4 ते 5 मिनिटं कांदा परतून झाल्यानंतर 1 चमचा भरून मी यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घातल्यानंतर आणखी 1-2 मिनिटं आपण हा कांदा आणि लसणाची पेस्ट छान परतून घेतलेली आहे. यानंतर आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मऊसूद होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये ही फोडणी छान परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. 1 चमचा भरून यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे, थोडी हळद घातलेली आहे, एक छोटा चमचा आपल्याला धनेपूड घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. पावडर मसाले घालताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि पावडर मसाले घालायचे आहेत. आता हे सर्व मसाले आपण या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पुन्हा एकदा आपण हे सर्व मसाले परतून घेणार आहोत. मस्त असे हे मसाले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण जे धुवून घेतलेले बोंबील आहेत ते घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व जिन्नस परतून घ्यायचे आहे.
बोंबलाला सर्व बाजूने व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. 5 मिनिटं पाणी न घालताच हे बोंबील मसाल्यामध्ये छान मी परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे हे मी साधेच पाणी घातलेले आहे. बोंबील भिजतील इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मला थोडे कमी पाणी वाटत आहे, अगदी थोडं पाणी यामध्ये आणखी घालत आहे. मसाले मी अगदी छान परतून घेतलेले आहेत, त्यामुळे पाणी घातल्यानंतर बघा मसाल्याला छान असा रंग आलेला आहे, छान तरी दिसत आहे. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. सोबतच 2-3 कोकमाचे तुकडे देखील घालणार आहे. मच्छी म्हटली की चिंच, कोकम किंवा आमसूल हा प्रकार येतोच. यामध्ये मी 2 ते 3 लहान कोकमाचे तुकडे घेतलेले आहेत, ते धुवून घालत आहे. कोकमामुळे सुक्या बोंबलाच्या मसाल्याची जी चव आहे ती आणखी छान लागणार आहे. आता यावर मी झाकण ठेवून ही भाजी छान शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम कमी करून भांड्यावर झाकण ठेवायचे आहे आणि 10 मिनिटं ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. इथे मस्त आपला हा bombil masala तयार झालेला आहे. bombil masala आपल्याला जास्त सुका देखील करायचा नाही, थोडं यामध्ये पाणी राहिले पाहिजे. जर बोंबलामध्ये पाणी कमी पडलं असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर इथे मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही sukha bombil masala बनवाल तर अगदी एक नाही तर 2 पोळ्या आवडीने खाल. तयार झालेला suke bombil masala आपण मस्त असा सर्व करून घेणार आहोत. गरमागरम भाकरीसोबत किंवा गरमागरम चपातीसोबत हा sukha bombil masala खायला खूप छान लागतो. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. म्हणजे काय होईल, ज्या वेळेला मी माझ्या नवीन रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करते तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला माझ्या नवीन रेसिपी देखील बघता येतील. नमस्कार.